हॅलो अभिजित पाटील आहेत का धाराशिव कारखान्याचे मी शेतकरी बोलतोय खडगी वाटून माझं नाव आहे वाघरामर यांना साहेब ते बबनदादा शिंदेच्या कारखान्याचे लोक लोकाल ते आणि आबाबद्दल विरोधीत बोला तुम्ही म्हणून असं बैठक होते लोकाला आमच्या गावामध्ये तर चार पाच लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या मी म्हणलं ह्यांचा उसळ गेला नाही काय नाही कशाच्या मुलाखती घेतात मग नाही नाही म्हणले दुसऱ्या काही लोकांनी त्या सावंतचं नाव घेतलं काही त्याच्या मारोड्याच्या कारखान्याचं नाव घेतलं ते म्हणले नाही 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 पाटला बद्दलच बोलायचं मेम यांचा उसच गेला तर काय बोलतात म्हणले त्या बाबतीत त्यांना तुमच्याबद्दल असं रॉंग बोला म्हणायचे काही ज्या लोकांचा ऊस गेला नाही काही गावातले तर चार पाच मुलं ते घेतल्या त्यांनी पण मेमला आणि रोळ गाव चहा पेत होत होतो आम्ही मॅमला अभिजित पाटील देवासारखे माणस आहेत काटा क्लिअर आहे ऊसाचं बिल त्या मला देतात एक दोन तीन दिवस आठ दिवस मागे पुढे होऊ शकतो म्हणलं बिलाचं मग ते उठून पळाली तिथून आणि एक एका माणसाला गाठायचं ना आपल्या रानात दोन किलोमीटर न्यायचं आणि त्याची मुलाखत घ्यायची असं असं बोला मग आमच्यातला एक शेतकरी म्हणला सावंतने बिल दिलं नाही मारोड्यांनी बिल दिलं नाही हो आता त्यांचं नाव घेऊ नका म्हणले अबीज पाटलाचं नाव घ्या हो असं म्हणायचे ते आणि माडा कारखान कारखान्याचे लोक होते ते बोबंदनाथ शिंदेच्या कारखान्याची असे खाली आपल्याकडे गजान तुम्ही चालवितात ना तिकडे सुद्धा काय त्यांनी मुलाखत घेतली नाही इलेक्शन लागले इलेक्शन लागले बाबा आम्ही पाठी मागतो आठ आठ दिवस येऊन तिकडे प्रचार करतो निवडून बी येणार तसं काही अडचण नाही तुमच्या धन्यवाद पांढरणी साडेतीन हजार भाव दिल्यामुळे काय झालंय तत्काल काहीतरी खोट करून बदनाम करायचं बदनाम करायचं त्यांचं आमच्या लक्षात आलं ना दुसऱ्या कारखान्याचं नाव घेतलं की चोराखाडीचा भाव विचारा ह्याचा विचारा ते म्हणले नाही नाही ते ह्याच नाही विचारायचं बाकीच्या कारखान्याचं नावच घेऊ नका म्हणायचे फक्त त्यांच्याच कारखान्याचं नाव अभिजित पाटलाचं नाव घ्या म्हणायची आम्ही म्हणलं बिल व्यवस्थित येते काटाव क्लिअर आहे म्हणलं त्या माणसाचा आणि सगळं ओके असं तुम्ही असं रोंग म्हणून बोलला होता नाही नाही म्हणले तुम्ही तुम्ही बोलू नका म्हणले सर तुम्ही बोलूच नका हा आता लागली नाही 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 ना ना नाही बा होय आणि विठ्ठल ज्या आहे ना आपल्या पाठीशी आहे यांना बघून घेतो आपल्याला काय चालतंय चालतंय हो धन्यवाद धन्यवाद ओके ओके, ओके। मिस प्रचारात या माझ्या येतो शंभर टक्के येतो आठ दिवस स्वतःची गाडी घेऊन येतो हो मी ओके ओके धन्यवाद ओके थँक हो नमस्कार 91 वन इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा तसेच 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोर वर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या